Hello friends, welcome to the Satvik and Family Fun Zone. तुम्हाला या लोगोवरून समजलंच असेल आम्ही कुठे आलेलो आहोत ते. मी आणि अलका मामी आम्ही गेलो होतो दूरदर्शन सह्याद्री वाहिनीच्या वरळी या ऑफिसमधून. अलका मामींसाठी कॉल आला होता, त्यांना अनवट स्वाद या प्रोग्राममध्ये रेसिपी बनवण्यासाठी बोलवलं होतं. या ऑफिसमध्ये आमच्या रिलेटिव्ह रेश्मा मावशी ह्या मेकअप आर्टिस्ट आहेत. त्यांच्या रूममध्ये आम्ही सर्व आमचे बॅग्स वगैरे ठेवून नंतर गेलो होतो स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये गेल्यानंतर जे रेसिपीसाठी लागणारं साहित्य अलका मामींनी आणलं होतं ते त्या सर्व त्यांना देत होत्या आणि त्यांना ते बाऊलमध्ये काढून ठेवायचं होतं, म्हणजे सेट रेडी करून ठेवणार होत्या त्या. आणि त्यांचा सेट रेडी होईपर्यंत आम्ही पुन्हा आपल्या मेकअप रूममध्ये गेलेलो, कारण तिथे अलका मामींना चेंज वगैरे करून मेकअप करायचा होता, हेअरस्टाईलसुद्धा करणार होते ते. हे पहा, या आहेत रेश्मा मावशी ज्या अलका मामींचा मेकअप करत आहेत. त्या इथे ऑलमोस्ट 30 इयर्स वर्क करत आहेत या ऑफिसमध्ये as a makeup artist. Alka मामी या आधीसुद्धा इथे येऊन गेल्या होत्या, तेव्हा संदीप मामा त्यांच्यासोबत आले होते आणि तेव्हा तिळगुळ त्यांनी इथे येऊन ती रेसिपी दाखवलेली. मेकअप झाल्यानंतर त्यांची हेअरस्टाईल करून घेतली आणि अशा प्रकारे रेडी होऊन आम्ही पुन्हा स्टुडिओमध्ये गेलो. चला आता पाहूयात याचं शूट कसं होतं. हे पहा, इथे सेट रेडी झालेला आहे. आता हे स्टार्ट करतील. इथला स्टाफ अलका मामींना छान गाईड करत होता की कसं काय करायचं आहे.
चला गणपती बाप्पा.
हे आहेत अँकर अमित काकडे आणि त्यांनी गणपती बाप्पाचं नाव घेऊन स्टार्ट केलेलं आहे.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
ते मोबाईल सर्वांना सायलेंट करून ठेवायला सांगितले होते.
पण अशा दोन वेगवेगळ्या रेसिपीज घेऊन आज आपल्या एक पाहुण्या आपल्या भेटीला येत आहेत. पाहूयात दोन त्यांच्या रेसिपीज कोणकोणत्या आहेत. आधी बोलावूयात आपल्या पाहुण्या शिवानी घरत यांना. शिवानीजी या.
नमस्कार.
नमस्कार, तुमचं स्वागत आहे अनवट स्वादच्या आमच्या भागात.
धन्यवाद.
कसं वाटतंय तुमचं किचन आणि आमचं किचन यातला फरक काय जाणवतो तुम्हाला?
छान. फरक जाणवत नाही, घरातच आल्यासारखं वाटतं मला.
घरात हा, हे महत्वाचं आहे. म्हणजे आमच्या सगळ्या प्रेक्षकांना मला हे सांगायचं, इथं आले तर तुम्हाला थोडं अरे आपल्या घरचंच किचन आहे.
हो.
बरं, आता तुमच्या घरच्या किचनमध्ये मी आलो असं समजा, है ना, <laughs> आणि सगळे आपले महाराष्ट्रातले प्रेक्षक डोकावत आहेत.
ओके, चालेल. ओके.
पण आता आम्हाला उत्सुकता आहे की तुम्ही कोणत्या रेसिपी दाखवणार आहात.
मी उकडीचे मोदक दाखवणार आहे. हां, ते पण मँगो पल्प घालून.
उकडीचे मोदक, क्या बात आहे. हा, मँगो पल्प घालून म्हणजे त्यात मग त्यात गूळ वगैरे असे?
हो, हापूस आंब्याचा गर घालून त्याच्यामध्ये. हो, गूळ वगैरे टाकायचं ना, कारण का गुळाशिवाय आज त्यांच्या कुटुंबामध्ये आले म्हणून छान छान पदार्थ करायला शिकले आणि त्यांच्यामुळे मी आज इथे आले, कारण त्यांनी जर पदार्थ शिकवले नसते तर मी इथपर्यंत पोहोचलेच नसते.
हां. क्या बात आहे. 15,000ची पैठणी, एखादी एक 2, 3, 5, 6 ग्रामची अंगठी वगैरे आता घरी गेल्या गेल्या तुम्ही डिमांड करू शकता, माहिती आहे का?
पण त्यांच्यासाठी सर नवऱ्याला पण thank you बोलायला लागेल ना, त्यांच्यामुळे मी ना, त्यांच्यामुळे मी त्यांच्याकडे आले ना.
तुम्ही मग ते सासरमध्ये तेच आलेत ना, त्यांनाही thank you म्हणा. आणि आम्ही तुम्हाला thank you म्हणतो कारण तुम्ही आमच्या या कार्यक्रमात. बरं, तुम्ही कोळी आहात का आगरी आहात का?
मच्छी चिकन नाही, आम्ही चौकशी माळी आहोत.
हां,
एक मिनट
चौकशी माळी.
चौकशी.
मैडम, मैडम थोड़ा सा आप कैमरे को भी देखिए, आप पूरा उनको देख रहे हैं पूरा।
ओके.
कैमरे के पीछे जो मैडम है ना, वो भी खूबसूरत है. थोड़ा थोड़ा उनके बाद भी देखिए. हे बघ, हे झालं.
आता पाण्याला उकळ.
एक मिनट, एक मिनट, फिर से.
आता तुमचं ते वाक्य घ्या.
हाँ
तुम्ही कोळी आहात का? आणि मग
रेडी. हाँ
तुम्ही घेऊया शेवटचा मोदक घ्या आता. चला, ब्रेक ओपन करा.
रेडी सर, थोड़ा सा मैडम, थोड़ा सा, हाँ रोलिंग.
ब्रेक नंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी अमित काकडे आणि तुम्ही सगळेजण पाहत आहात अनवट स्वाद हा कार्यक्रम. आपल्यासोबत जोडल्या गेल्या शिवानी घरत नवीन पनवेलहून आपल्याला उकडीचे मोदक कसे बनतात आणि ते स्पेशली मँगो पल्पवाले <laughs> तर ते आपल्याला दाखवतात.
हो सर,
ऑलमोस्ट सगळे मोदक किती छान, एकदा जरा दाखव बरं कॅमेऱ्यात.
आता मोदक आपले झालेले आहेत.
हा, किती छान दिसतो ना. म्हणजे मोदक खाताना अर्ध जेवण झाल्याचा फील येईल, <laughs> इतका मोठा मोदक आहे तो.
हो.
आणि आपण ब्रेकमध्ये पाणी ठेव.
आता पाणी ठेवलेलं आहे.
हां, मला हे लागेल ना. म्हणजे या मोदकांकडे पाहिलं तर असं वाटतं मोदक खात्या पित्या घरातला आहे.
मोदक शिजेपर्यंत दुसरी रेसिपी होती नारळाची वडी, ती स्टार्ट केली होती.
तुम्ही पण असं मोठे मोठे छान छान.
समजलं नाही, सारखं हलवत राहायचं, नाही तर तुमची वडी ते व्यवस्थित सारण होणार नाही वडीचं, आणि वडीसुद्धा व्यवस्थित होणार. एक तर खाली लागेल तरी, नाही तर थोडं वडीचं अक्षरशः म्हणजे तुकडे अशी वडी वाटणारच नाही तुम्हाला. तर ते आता सारखं असं ढवळत राहायचं. आता आपण ड्रायफ्रूट टाकूया त्याच्यामध्ये.
बरं, एक मिनिट.
नाही ते काजू, हां काजू बदाम ड्राय ते वरती, हां वरती टाकायचे आपल्याला.
आधी काजू बदाम, पिस्ता, नंतर जमेल का? हो. टेस्ट आहे इतकी जबरदस्त आहे. आमच्या किचनमध्ये जेवढे आमचे तुम्ही पाहताय ना, आपले टेक्निशियन सुद्धा वाट बघतात कधी एकदा यांची रेसिपी होते. आणि आम्ही सुद्धा याच्यावर पाव मारू अँकर प्रमाणेच, पण पहिला मान आमचा. <laughs> आपल्याला हे किती वेळ ठेवावं लागतं?
एक थोडं 15 20 मिनिटं जास्त केलं पण होणार.
उकडीच्या मोदकांची मजा काही औरच आहे आणि ऑफकोर्स कोकणवासियांसाठी नारळही तितकाच महत्त्वाचा. त्यामुळे नारळापासून बनणाऱ्या अनेक पदार्थांमध्ये नारळाची वडी देखील तितकीच लोकप्रिय आहे. या दोन्ही रेसिपीज पाहण्यासाठी पाहत रहा अनवट स्वादचा आमचा हा भाग.
ह्या दोन्ही रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असतील तर कमेंट्स करून नक्की सांगा.
तू ताव मारणार ठीक आहे.
मी आमच्या फॅमिली किचन कट्टा या चॅनलवर त्या अपलोड करेन.
उकडीचे मोदक आणि खोबऱ्याच्या वडीची टेस्ट कशी झाली ती नक्की सांगा.
हां, तर आतुरच आहे. <laughs> तुम्ही मगाशी बनवत होतात ना, असं वाटत होतं सारणावर डल्ला मारू का, नको नको, थांबे थांबे. <laughs> तर पूर्ण रेसिपी बनवतात. पहिलं काय
काही खा तुम्ही, वडी खाल्ली तरी चालेल, पण माझ्या मते मोदक खा.
नाही, पहिला मोदक है ना, गणपती बाप्पा
पहिला गणपतीचा मान.
दोन्ही रेसिपी झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ ऑफिस एक्सप्लोअर केलं.
मोरया.
आम्हाला रेश्मा मावशींनी त्यांच्या ऑफिस फ्रेंडसोबत ओळख वगैरे करून दिली.
आणि त्याच्यावर साजूक तुपाची झाली ती तर आणखीन छान लागते.
त्यानंतर जिथून आपल्याला न्यूज सह्याद्री वाहिनीच्या सांगितल्या जातात त्या स्टुडिओमध्ये सुद्धा आम्ही गेलेलो. हा तो स्टुडिओ होता. हा आहे दूरदर्शन टॉवर.
12 CRची व्हॅन आहे.
आणि अशा प्रकारे आम्ही इथे 11 ते 4 इतका वेळ इथे स्पेंड केलेला. छान वाटलं, काहीतरी नवीन पाहायला मिळालं. Thanks for watching. Bye bye.